मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत पाहू शकता पगार जो आहे काही प्रशिक्षणार्थ्यांचा फेब्रुवारी मार्च महिन्याचा किंवा त्या अगोदरचा सुद्धा अडकलेला आहे, त्यांचा पेमेंट अजूनपर्यंत झालेला नाही आहे. तर या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे की पगार कधीपर्यंत होणार आहे. त्याचबरोबर पाहू शकता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जॉईनिंग प्रक्रिया पूर्ण झाली या संदर्भातली माहितीसुद्धा उपलब्ध झालेली आहे. त्याचबरोबर नवीन नियुक्ती आणि ओ टी पीचा प्रॉब्लेम हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये जाणून घेऊयात. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सोळा एप्रिल आजच्या ज्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट आहेत या आपण पाहणार आहोत. तर यामध्ये सगळ्यात पहिली अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे की पगार जो आहे विद्यावेतन हे कधीपर्यंत येणार आहे या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आली आहे. पगार आणि विद्यावेतनबद्दल महत्त्वाची अपडेट जी आहे तुम्हाला जशीच्या तशी जो मेसेज प्राप्त झाला आहे जिल्हा रोजगार कार्यालय आयुक्तालयांकडून यांचा पाहू शकता, सहाय्यक आयुक्तांकडून जो मेसेज प्राप्त झाला आहे त्यांच्याकडून सांगण्यात आलं आहे की वेबसाईटच्या अजूनही काही तांत्रिक अडचणींमुळे मार्च महिन्याचे पगार जे आहेत हे दहा ते पंधरा दिवस उशिरा होतील याची नोंद घ्यावी. एम्प्लॉयमेंट ऑफिस जिल्हा रोजगार कार्यालय यांच्यामार्फत हा मेसेज जो आहे आस्थापनांना देण्यात आला आहे. म्हणजे काही तांत्रिक अडचणी वेबसाईटमध्ये आहेत त्याच्यामुळे पाहू शकता अजून दहा ते पंधरा दिवस लागू शकतात. त्यामुळे पाहू शकता असा अंदाज आहे की ह्या महिन्याच्या शेवटी तीस तारखेपर्यंत किंवा मे महिन्याच्या सुरुवातीला मार्च महिन्याचा जो पगार आहे तो तुमचा येऊ शकतो. त्याचबरोबर काही प्रशिक्षणार्थ्यांचा पगार जो आहे फेब्रुवारी जानेवारी हा सुद्धा बाकी आहे, तर त्यांचा सुद्धा विद्यावेतन तोपर्यंत जमा होऊ शकतं. तर एवढ्या वेळेमध्ये समजा तुम्ही काय करू शकता की काही उमेदवारांचा डी बी टी स्टेटस जे आहे आधार बँक लिंक स्टेटस हे झालेलं नाही आहे, तर अशा उमेदवारांना त्यामुळे पेमेंट जो आहे फेब्रुवारी असेल जानेवारी असेल डिसेंबरचा अडकलेला आहे. तर अशा प्रशिक्षणार्थ्यांनी काय करणं आवश्यक आहे, त्यांचं व्हेरिफिकेशन जे आहे हे पूर्ण करून घेणं आवश्यक आहे आणि काही जर प्रॉब्लेम असेल तुमच्या साईटचा व्हेरिफिकेशनचा तर तो क्लिअर करून घेणं आवश्यक आहे. तुमची साईट जी आहे अधिकृत संकेतस्थळावर सगळे डिटेल माय प्रोफाईल सेक्शनमध्ये अपलोड करून घ्या. तुमचा आधार जे स्टेटस आहे स्टेटसने लिंक करून घ्या. तुमच्या प्रोफाईल सेक्शनला मोबाईल नंबर सगळी जी डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड करून घेऊ शकता. या पद्धतीने तुमचं पेमेंट जो आहे कोणत्याच कारणामुळे अडकणार नाही. पण सध्या पाहू शकता महत्त्वाचे अपडेट दहा ते पंधरा दिवस तरी अजून लागणार आहेत. ही खात्रीलायक अपडेट आलेली आहे. ही सगळ्यात महत्त्वाची पहिली अपडेट आहे. आता पाहू शकता कालचा एक दिवस झाला, तीन दिवसांच्या सुट्टीनंतर कालचा एक दिवस झाला. कालच्या दिवसामध्ये कुठेतरी जॉईनिंग पुनर्नियुक्ती मिळेल अशी अपेक्षा होती, पण कालच्या दिवसामध्ये सुद्धा कोणत्याच ठिकाणी अशी अपडेट आली नाही की नियुक्ती प्रक्रिया झालेली आहे, जॉईनिंग देण्यात आली आहे. तर अजून कोणत्याच ठिकाणी जे जॉईनिंग आहे ते मिळालेले नाही आहे. काही ठिकाणी सांगण्यात आलं होतं की तुमची जॉईनिंग आता होऊन जाईल, पण त्यानंतर त्यांना नं आदेश देण्यात आले होते, पत्रक जे देण्यात आले होते त्याच्यानंतर त्यांना असं सांगण्यात आलं की साईटवर जेव्हा टॅब पोर्टल येईल, पोर्टलवर जेव्हा टॅब येईल त्याच्यानंतर तुम्हाला नियुक्ती दिली जाईल. त्यामुळे ती नियुक्तीसुद्धा थांबलेली आहे, रखडली आहे. तर पाहू शकता जॉईनिंग ही प्रक्रिया ही सध्या सुरू आहे, स्टेप बाय स्टेप ते करत आहेत. यामध्ये पाहू शकता पहिला टप्पा जो आहे यामध्ये व्हेरिफिकेशनसाठीची प्रोसेस चालू आहे, साईट अप अपडेट करण्याचं कामसुद्धा सुरू आहे हे सांगितलं जात आहे. पाहू शकता गेल्या महिन्यापासून साईटवर अपडेटेश अपडेशन जे आहे म्हणजे साईटचं प्रोसेस जी आहे ही केली जात आहे आणि ते एकदा रेडी झाली की जॉईनिंगचे आदेश हे मिळणार आहेत. आता हे कधी पण येऊ शकतात. तीस एप्रिल माहिती आपल्याला की शेवटची तारीख आहे, तीस एप्रिलच्या अगोदर त्यांना जॉईनिंग करून घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर यामध्ये पाहू शकता तीस एप्रिलचे दिवस आहेत, अजून पंधरा दिवस बाकी आहेत. त्या पंधरा दिवसामध्ये कधी पण तुम्हाला जॉईनिंगसाठी आदेश येऊ शकतात. आणि यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या आस्थापनाशी संपर्कात राहणं आवश्यक आहे. एक व्हॉट्सअप ग्रुप असेल किंवा कॉन्टॅक्ट करून त्याबद्दलची माहिती मिळवणं आवश्यक आहे. तर या संदर्भातली अपडेटसुद्धा लवकरच येईल, त्या आदेशासाठी तुम्हाला बोलवलं जाईल आणि तुमची जॉईनिंग प्रक्रिया पूर्ण होईल. पण पाहू शकता सध्या तरी ते असंच सांगत आहेत की साईटमध्ये प्रॉब्लेम आहे, साईट अपडेशन चालू आहे, तर ती प्रक्रिया अजून सुरूच आहे. तिसरं सध्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनसुद्धा काही कमेंट येत आहेत की त्यांचा ओ टी पी प्रॉब्लेम आहे, ओ टी पी येत नाही आहे, त्याचबरोबर कागदपत्र अपलोड होत नाही आहेत. तर यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं पाहू शकता साईट ही खरोखरच काय साईटमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, बग्स आहेत, एरर आहेत. जेव्हा आपण साईट चेक करतोय पाहू शकता आता यामध्ये पात्रता जेव्हा टाकतोय मी इथं पाहू शकता आता हा सेक्शन जो आहे माय प्रोफाईल सेक्शन, इथे क्लिक केल्यानंतर पर्सनल डिटेल्स मी ॲड केलेत सगळे, त्याच्यानंतर ॲड्रेससुद्धा ॲड केला आहे, एज्युकेशनल आणि स्किल्ससुद्धा ॲड केलेली आहेत, डॉक्युमेंटसुद्धा अपलोड केलेत, त्याच्यानंतर डिक्लेरेशनमध्ये सुद्धा कंप्लीट झालेलं आहे. आता इथे या ठिकाणी जेव्हा मी क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता टाकतोय ही मी भरपूर वेळा टाकलेली आहे, तरीसुद्धा या पद्धतीने जेव्हा नेक्स्ट टाईम मी प्रोसेसमध्ये चेक करतोय तेव्हा ती ब्लँक येते. तर अशा पद्धतीचा सुद्धा हा एरर सारखा येत आहे. म्हणजे इथे तुम्ही जर चेक केलं तर मी ही सगळे अपडेट एक पाच ते सहा वेळा केलेली आहे, सगळी माहिती अपलोड केलेली आहे, तरीसुद्धा नेक्स्ट टाईम जेव्हा मी चेक करतोय त्यामध्ये हा जो टॅब आहे हा टॅब ब्लँक येत आहे. तर साईटमध्ये नक्कीच एरर आहे, साईटमध्ये नक्कीच प्रॉब्लेम आहे. पण ज्यांचा ओ टी पी येत नाही त्याचा तर इश्यू नाही आहे. पाहू शकता ओ टी पी यायलाच पाहिजे. तुमचा आधार बँक आधार कार्ड मोबाईल नंबरला जर लिंक आहे तर तुम्हाला ओ टी पी लगेच येणंच आवश्यक आहे. आणि तरीसुद्धा तुम्हाला जर ओ टी पी येत नसेल तर सगळ्यात सोपं ऑप्शन फक्त एकच पर्याय आहे, जिल्हा रोजगार कार्यालयाशी संपर्क साधून त्यांना हा प्रॉब्लेम तुम्हाला सांगायचा आहे आणि लवकरात लवकर हा प्रॉब्लेम तुमचा क्लिअर करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतरनं ही सगळी प्रोसेस आहे, पर्सनल डिटेल्स असतील किंवा तुमचे शैक्षणिक पात्रता आहे किंवा डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यानंतरचं डिक्लेरेशन हे सगळं क्लिअर करून घ्यायचं आहे. माय प्रोफाईल सेक्शन अपडेट करून घ्यायचं आहे. इथे जो प्रॉब्लेम आहे या प्रॉब्लेमसुद्धा मी संपर्क केला आहे की सांगितलं आहे की अशा अशा प्रॉब्लेम येत आहे. सगळे डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशन टाकल्यानंतरसुद्धा ते ब्लँक येत आहेत. तर हा इश्यू मी क्लिअर केलेला आहे, सांगले सांगितलं आहे त्यांना की याबद्दलचं अपडेट कधीपर्यंत होऊ शकतं. तर या संदर्भातली माहितीसुद्धा लवकरच येऊ शकते. साईट सध्या चांगल्या पद्धतीने चालत नाही आहे, पाहू शकता जवळजवळ एक ते दीड महिना झाला ते सांगतायत की साईटचं अपडेशन चालू आहे, साईट प्रोग्रेस चालू आहे, पण सध्या तरी अजूनसुद्धा साईट क्लिअर झालेली नाही आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी सांगितलं आहे की लवकरात लवकर व्हेरिफिकेशन करायचं आहे. जर साईटच तुमची मेंटेनन्स चांगलं नसेल, साईटच क्लिअर नसेल, साईटमध्ये अजून जर प्रॉब्लेम असेल तर मुलं जी आहेत प्रशिक्षणार्थी त्यांचं आधार व्हेरिफिकेशन असेल किंवा त्यांचे जे डॉक्युमेंट अपलोड आहेत हे कसे करतील हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. जर साईट जर एकदम कंप्लीट व्हेरिफिकेशन कंप्लीट प्रोग्रेसमध्ये असेल, कंप्लीट अप टू डेट असेल तर लगेचच सगळी प्रोसेस पूर्ण झाली असती आणि जॉईनिंगसुद्धा मिळाली असती. तर हा सगळा प्रोसेस जो आहे सरकारी काम थोडं जास्त वेळ लागत आहे, पण नक्कीच तीस एप्रिलपर्यंत नियुक्ती मिळण्याची अपेक्षा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा प्रश्न, काही कमेंट आल्या होत्या की नवीन जॉईनिंग करायची आहे, फ्रेश जॉईनिंग, त्यासाठी वॅकन्सी असतील तर वॅकन्सी कशा शोधायच्या आणि त्याला अप्लाय कसं करायचं, तर हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. आता पाहू शकता इथे ऑप्शन आहे अप्लाय फॉर इंटर्नशिप. एक कमेंट आली होती की याच्यामध्ये इंटर्नशिपमध्ये तुम्ही ब्लँक कसं ठेवणार एम्प्लॉयर नेम, तर इथे पाहू शकता तुमचा जो डिस्ट्रिक्ट आहे तो तुम्हाला डिस्ट्रिक्ट इथे सिलेक्ट करायचा आहे. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर इथे एम्प्लॉयर नेममध्ये काहीच टाकायचं नाही, ब्लँक ठेवायचं आहे आणि सर्चवर क्लिक करायचं आहे. सर्चवर क्लिक केल्यानंतर पाहू शकता इथे तुम्हाला ॲक्शन अप्लायचं ऑप्शन आहे, त्यानंतर डिस्ट्रिक्ट आहे, एम्प्लॉयर नेम दाखवलं आहे, खाजगी आणि ज्या बँकिंग आस्थापना आहेत यांची माहिती असेल, जॉब टायटल आहे, त्याच्यानंतर पात्रता इथे दर्शवण्यात आली आहे, अठरा ते बत्तीस वयोमर्यादा, अर्ज करण्याची शेवटची तारीख इथे दर्शवण्यात आली आहे. पाहू शकता अप्लिकेशन सध्या प्रोसेसमध्ये आहे, चालू आहेत. शेवटची तारीख तीस जून आहे, शेवटची तारीख एकतीस जुलै आहे, शेवटची तारीख तीस एप्रिल आहे. तर या पद्धतीने पाहू शकता या ठिकाणी ॲप्लिकेशन घेत आहेत, वॅकन्सी आहेत अवेलेबल आणि तुम्ही अर्ज करू शकता. तुम्ही तुमच्या जिल्ह्यासाठी सर्च करून इथे तुम्हाला एम्प्लॉयर टाकायची गरज नाही आहे, जे जे अवेलेबल असतील ते तुम्हाला इथे फायदा म्हणजे ऑप्शनमध्ये अवेलेबल होतील. एक कमेंट आली होती की रायगड डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर पुढे एम्प्लॉयर नेममध्ये काय टाकायचं, तर एम्प्लॉयर नेममध्ये काहीच टाकण्याची आवश्यकता नाही, ते ब्लँक ठेवून तुम्हाला डायरेक्टली सर्च करायचं आहे आणि या पद्धतीने ज्या काही वॅकन्सीज अवेलेबल असतील त्या तुम्हाला इथे दाखवतील आणि त्यासाठी अप्लाय सेक्शनवर क्लिक केलं की तुम्ही अप्लाय करू शकता आणि त्यानंतर ना आस्थापना तुम्हाला संपर्क करेल आणि ही प्रक्रिया सुरू आहे, यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. नवीन जॉईनिंग अकरा महिन्यांसाठीच्या नियुक्तीसाठी केली जाऊ शकते, फक्त ती सरकारी आस्थापनांमध्ये मिळणार नाही आहे, खाजगी आणि बँकिंग क्षेत्रातील आस्थापनांमध्ये हे मिळू शकते. तर अशा पद्धतीने तुम्ही जॉईनिंगसाठी जे आहे नवीन तुमचं प्रोफाईल सेक्शन क्रिएट करू शकता. प्रोफाईल सेक्शन क्रिएट करण्यासाठी सुद्धा सोपी प्रोसेस आहे.
आधार कार्ड नंबरनी लगेचच तुमचं जे नवीन प्रोफाईल आहे हे क्रिएट केली जाऊ शकते. लॉग आउट केलं तुम्ही इंटर लॉग इन सेक्शनमध्ये गेल्यानंतर इथे पाहू शकता क्रिएट साइन अपचं ऑप्शन आहे. साइन अपच्या ऑप्शनवर क्लिक करून तुमचा आधार नंबर एंटर करायचा आहे आणि आधार ओ टी पीनी तुमचं सगळी प्रोसेस पूर्ण होणार आहे. अत्यंत सोपी प्रक्रिया आहे. याबद्दलचा व्हिडिओसुद्धा डिटेल सेशनमध्ये उपलब्ध आहे, प्लेलिस्टमध्ये तो चेक केला जाऊ शकतो. आणि अशा पद्धतीने व्हेरिफिकेशन करून तुमचं नवीन प्रोफाईल क्रिएट करून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ही जी नवीन जॉईनिंग प्रक्रिया आहे, नवीन ज्या जॉब्स आहेत या योजनेअंतर्गत त्यासाठी अप्लाय केला जाऊ शकतो. या संदर्भात तुम्हाला अजूनही काही अडचणी, अजून काही समस्या किंवा काही माहिती हव-, हवी असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये याबद्दलची माहिती सांगू शकता, त्याबद्दल नक्कीच तुम्हाला सोल्युशन दिलं जाईल. त्याचबरोबर अशाच डेली अपडेट्स, महत्त्वाच्या अपडेट्स, जॉईनिंग कधीपर्यंत होणार आहे किंवा कोणत्या जिल्ह्यात झालेली आहे, इतर सर्व अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.